सर्वप्रथम डॉक्टर भाऊराव पाटील, दादा पाटील आणि लक्ष्मी वहिनी यांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करते. आज या ठिकाणी सेवानिवृत्ती गुणगौरव सौर समारंभ माझ्या गुरुवर्य सौ खेतमाळीस मॅडम यांचा आज या ठिकाणी सेवापूर्ती हा समारंभ. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अंबादासजी पिसाळ साहेब, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, उत्तर विभागीय अधिकारी सन्माननीय नवनाथ बोडके साहेब, दादा पाटील महाविद्यालयाचे सन्माननीय आदरणीय प्राचार्य नगरकर साहेब, डॉक्टर नगरकर साहेब, महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य चौरे साहेब, चांदगाव या माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय देशमुख सर, या ठिकाणी मॅडमच्या परिवारातून आलेले सर्व आप्तेष्ट पाहुणे आणि या महाविद्यालयातील सर्व ज्युनियर, सिनियर, ज्युनियर स्टाफ. खरं तर आजचा हा निरोप देण्याचा वेळ नसून तर ही खरी जीवनाची नवीन सुरुवात झालेली असते. मॅडम विषयी बोलायचं झालं तर काय बोलावं आणि किती बोलावं, बोलण्यास शब्द सुचत नाहीत. माझा मी त्यांचा गुरुवर्य म्हणून हा उल्लेख तुम्हाला साहजिकच वाटला असेल की मॅडम एवढ्या मोठ्या आणि मॅडमनी गुरुवर्य असा शब्द म्हणजे कसं काय असं नातं असेल. तर माझा दहा वर्षांचा गॅप होता आणि मी या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी दादा पाटील कॉलेजमध्ये आले. त्यावेळेस मला ॲडमिशन मिळत नव्हतं. एवढ्या दिवसांचा गॅप मला सांगितलं तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. त्या ठिकाणी मॅडम या ठिकाणी होत्या, गवारे सर होते, आरडे सर होते, हे सर्व माझे गुरुवर्य. आणि मॅडमनी मला ॲडमिशनसाठी गॅप सर्टिफिकेट घेऊन या म्हटल्या, तुमचं ॲडमिशन होईल. आणि आज मी जे काही या ठिकाणी उभी आहे हे मी धन्य मानते. मॅडमनी मला ॲडमिशन दिल्यामुळं मी आज या ठिकाणी उभे राहुले राहू शकले. आणि साहेबांचंही मी ऋण व्यक्त करते, त्यांनीही मला या एवढ्या मोठ्या रयत शिक्षण संस्थेतील नावाजलेल्या या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत घेतल्यानंतर लगेचच या ठिकाणी मला अध्यापनास संधी मिळाली. खरं तर मॅडमविषयी जर बोलायचं झालं तर नियमांच्या चौकटीत राहून प्रत्येक जबाबदारी चोखपणे पार पाडण्याची त्यांची वृत्ती मी कायम जवळून बघितली आहे.
आपल्या सहकारी प्राध्यापिका यांच्या प्रती सहकार्याच्या भावनेतून त्यांनी कितीतरी स्नेहाची, आपलेपणाची नाती निर्माण केलेली आहेत. मॅडमचा हा स्नेह मलाही लाभला असल्याने मी स्वतःला खूपच भाग्यवान समजते, कारण तुमच्यासारखा उत्तम सहकारी, उत्तम मार्गदर्शक मला लाभला. मॅडम, तुमच्यामुळे जीवनामध्ये मला बरंच काही शिकता आलं. कधी कधी जीवनाच्या प्रवासात असे वाटते की हा प्रवास संपला, पण खरे तर तो प्रवास संपलेला नसतो. खरं तर हा नवीन प्रारंभ असतो. हर अंत एक नई शुरुआत है, हर डगर पर उम्मीदों की बात है. जो साथ मिला उसे यादों में बसा लो, जो साथ मिला उसे यादों में बसा लो, आगे का सफर खुशियों से सजा लो, आगे का सफर खुशियों से सजा लो. मॅडम, तुम्ही आपल्या आयुष्याचा बहुमूल्य काल कालावधी हा आपल्यासाठी नव्हे तर रयत शिक्षण संस्थेसाठी पूर्णपणे अर्पण केलेला आहे. मॅडमची मेहनत, निष्ठा आणि आपल्या कर्तव्यात असलेल्या प्रामाणिकपणामुळे एक उत्तम आदर्श आपणासमोर निर्माण केलेला आहे. आणि म्हणून जिंदगी के सफर में गुजर जाते हैं वो मकाम, वो फिर नहीं आते, फिर नहीं आते. आज त्या आपल्या सेवेतून निवृत्त होत असल्या तरी त्यांची आठवण आणि प्रेरणा कायमस्वरूपी आमच्या स्मरणात राहील. कृतार्थ झाले जीवन तुमचे, कृतार्थ झाले जीवन तुमचे, कळ्यांची फुले करताना, गंधित झाले समाज जीवन ओंजळीत भरताना, गंधित झाले समाज जीवन ओंजळीत भरताना, कर्तृत्वाचा ठेवा ठेवून सोडून आज जाताना, कर्तृत्वाचा ठेवा ठेवून सोडून आज जाताना, भरून आले हृदय आमचे निरोप तुम्हा देताना, भरून आज आले हृदय आमचे निरोप तुम्हा देताना. मॅडम, आपणास निरोप देताना मनात हुरहुर असली तरी एक वेगळी एक भावना, आनंदाची भावना आहे. कारण का तर आपल्या जीवनामध्ये येथून पुढे विश्रांती, नवी स्वप्ने आणि आनंदाचा काळ येत आहे. तेथून पुढे आपण जिथे कुठे जाल त्या ठिकाणी आपणास आनंद, यश, समाधान मिळावा हीच ईश्वरचरणी अपेक्षा व्यक्त करते. जाता जाता एवढेच बोलू इच्छिते, सूर्यासारखे तळपुनी जावे क्षितिजावरुनी, सूर्यासारखे तळपुनी जावे क्षितिजावरुनी, जाताना दगडालाही पाझर यावा सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना. मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या सम लाभले, मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या सम लाभले, सहवासाने आपला आपल्या जीवन आमचे धन्य झाले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले. मॅडम, मी तुमच्यासाठी आणि सर्व खेतमाळीस परिवारासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करते की यापुढील आपलं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि यशसंपन्नतेचं जावो. आणि माझे या ठिकाणी संयोजकांनी, आयोजकांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली. सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.